पण मी म्हणतो नांदी काय लागा लागते? कोण काही म्हटलं की तुम्ही का त्याच्या घरी जाऊन मारामारीच करसान का नाही? हा समाज आहे हा, लोक आहेत हे बोलणारे बोलतातच. मग काय का त्याला तरी उत्तर द्याच लागतात काय? हा
नाही मग ऐकून घ्या लागते नाही? हा कोणी काही बदनाम्या करो ऐकून घ्या का मग?
ऐकून नको घेऊ, त्याच्या घरी जाऊन लढाई करत जाय. आई निरा काही करत राहता, आई निरा लय बरं वाटते का हे? काही मारत राहतं, मारणं मारणं योग्य आहे का हे? कोणाला मारामारी करणं हा शोभते का आपल्याला असं मारामारी करत गावात हिंडणं?
ह्या पाय दिनू, तुला काही माहित नाही. हा ते गंगी का हाय तुला नाही माहित, ते काही बदत नाही तशी. म्या काही दिली मारणं सुरू नव्हतं केलं, खरं सांगतो तर. तेच बदल तयार नव्हती म्हणून दिली कॉन्सर्ट ती साजरी, आणि मग जीव खवळला गड्या म्हणून काढली. जाय मला काही पश्चाताप नाही त्याचा. ते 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 ना
तू चुप बस, एकदम चुप बस. घरचे प्रॉब्लेम तुम्हाला घरात नाही मिटवतायत, गलीवर जाऊन तमाशे करू करू भांडण करू करू मिटवतात. तर मावशीला काय गैरसमज झाला तुला सांगेल काय झालं तुला? तोंड शिवलं होतं का तुला? हा लोकांना काही सांगितलं तुम्ही मावशी तसंच विश्वास ठेवत बसीन का मग? आणि ठेव म्हणा मग विश्वास काय ठेवतात जाती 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 तिथून सहाय्य काय करत बसता का मग तुम्ही?
नाही बापा जवळ बा चुकलं जसं मला, पण काही म्हणा बापा, माया बी मनात वाटलं होतं मला जरसं, मी काही खोटं नाही बोलत लपवती नाही, पण मला खरं वाटो का खोटं वाटो ते नाही म्हणत मी, पण मला वाटलं होतं की बापा ते बाई एवढं जीव खळलू खळलू सांगते तर काही खरं आहे का त्यातलं, असं असं माझ्या जीवाला वाटलं होतं, मी लपवत नाही बापा.
मग आता सकाळी तुम्हाला येऊन कोणी काही सांगेन मग तुमच्या जीवाला तेही वाटेल नाही. मग हे माई आई त्याला जाऊन सह्या करायला जाऊन त्याच्या घरी जाऊन भांडणं करू करू त्या लोकांना मारून ठोकून येईन नाही. ते गुंडागर्दी सुरू केली का तुम्ही? हा लोक काय बोलणारे बोलणारच आहेत, मग तुम्हाला समजायला नाही पाहिजे का खरं आहे काय खोटं आहे काय आहे? तुम्ही ओळखायला पाहिजे ना लोक. लोकांना काय आहे, लोक तर काही बोलतील, लोकांच्या तोंडात हात ठेवलं जाते काय, कोणी कोणाला काही म्हणेन. मग का आपण त्याचा विश्वासच ठेवावा का? हा
तुम्ही तुम्ही मावशीला काय बोलता?
तुला बोलता येत नाही ना म्हणून मला बोलायला लागते. तुला तोंड दिलं असतं देवा ना तर बरं झालं असतं, ते सांगितलं असतं समजावून जसं का आहे खरं काय आहे खोटं, किती तुला सासरवास आहे, किती दुःख आहे, किती तू कायात आहेस. हा तर मग खरं वाटलं असतं मग ते. तर तुला सांगता येत नाही तर मला सांगा लागेल ना.
दिनू फुकटचा कल्ला हल्ला करू नको, मग रे.
आई पण झालं आता मग बी तो असंच केलं, मला पटत नाही भांडण तंटे, हात उजारला तर मला अजिबात पटत नाही. कोणावर काय हात उजारा लागते मग? हा लोक आहेत ते बोलणारे बोलतातच. मग का तू ते तोंडात हात ठेवला जातं काय? याले मारते त्याला मारा त्याला मारा याले मारा, याच्या घरी भांडा त्याच्या घरी भांडा.
बापा माझ्यानं झालं बापा, माफ करा एवढ्यानं जवळ बा, तुमच्या आईचा बी काही दोष नाही, त्या सिटूचा बी काही दोष नाही बापा. ते बाई मला भेटली बापा, त्या बाईनं मला काही माहीत काही माहीत सांगलं आणि खरं सांगतो माझी वाले असं वाटलं मला कळलंच नाही खरं तर. मला असं वाटे की माय या बाईनं सांगलं यातलं जर काही खरं असेल तर मा पोरीचं कसं, एवढंच वाटलं बापा जवळ बा मले. म्या बापा हे बा हे बा तुमच्या आईले बी तसं डायरेक्ट सांगलं नाही काही, बाई तुम्हाला सांगलं का असं इकून तिकून विचारलं बापा फक्त, मला शिटून सांगलं पण तेव्हाच तुमच्या आई आल्या बापा आणि ते त्याला माहीत झालं तिकून, आणि तर ती गेलो तर ते सारं भांडणच झालं बापा, लय वाढलं मग ते ते पण बापा हे बा या तुमच्या आईचा काही दोष नाही, त्या सीटूचा बी काही दोष नाही बापा, मा मात चुकलं.
माफ करा बापा, एवढ्यानं माफ करा.
दिनू तुला माहित नाही काही तर ती गंगू काकू तशीच आहे बाबू. हां ते येलाचं बेल करायची तिला सवयच आहे. तिला जसं तोंड दापशील नाहीस ना तिचं तर ते लय वटर वटर करते. तिला असं कांडाच लागते जरसे, मग ते जरा जाग्यावर राहते ते, नाही तर ते ते तर बाबू इकून खायचे होय आपल्याला, लय काळ्या पाण्यात पाहिजे ते आपल्याला.
अव मग पाहू दे ना, कोण कोणाला काळ्या पाण्यात पाहिलं, कोण कोणाच्या बदनामी केल्या, कोण कोणा हलकट बोललं तर आपण होत असतो का तसं? हा समोर झालं दिसतेस ना, सूर्यावर किती झाकण टाकलं म्हणून सूर्य का दबते काय? तुला हे काही समजीन? बोलते ना काय बोलते तर म्हणते ना काय म्हणते तर ठेवते ना किती ठेवते ना तर हा थकीनच एक दिवस. पण जे आहे ते तर समाजाच्या पुढे येईनच ना, त्याच्यासाठी आपण काय लढाया करत हिंट.
हम्म, हो तले बी बरोबर आहे म्हणा, पण माझी जीव खवडते. मी काही मला पोहत नाही. माल्या घराले कोण काही म्हणलं, मले काही म्हणलं, तुले काही म्हटलं की माई तई पायाची आग मस्तकात जाते, मग मी त्याला सोडत नाही, मग ते कोणी असो.
नाही आता तू असं कर, हे घरातलं सारं सोडून दे आणि हातात काळ्या दानकुळा घेऊन लोकांच्या मागं लाग. मागराला काही म्हणता का, मला काही म्हणता का, बापुराला काही म्हणता का, ते संग भांडत हिंड, त्याला काढत बस. हा तेवढंच करू आता आपण. निरा डोक्षतीन तसं वागतात, काय वागतात, काय बोलतात, काय करतात ते तरी समजत नाही. तसं चालले लोकांच्या घरानं भांडायले, लोकांच्या घरात जाऊन मारायले का का डाकू हा का कोणत्या घरात हा काय विचार करा ना जरा, शोभत नाही ना हे असं मारामाऱ्या करणं. मला अजिबात पटलं नाही आई हे. शिटू, अरे शिटू
आ, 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 हो हो आली आई. काही नाही जाय, तसाच तो डोकं खाते माहित नाही का त्याला, काय त्याला कायची सरमच लागते नाही. लोकायले मग भुंकू द्या, कुत्रे भुंकले तर मग भुंकूच द्या का त्याले. हा त्याला रट्टा तर हाणाच लागेन, हाकलून तर द्याच लागेन ना, नाही तर ते तर अति येऊन येतील. याले का हाय चला मोठा, याले काही म्हण नका, त्याले काही म्हण नका, असं म्हण नका, तसं म्हण नका. हा बोलणारे बोलतीन पण त्याच्या तोंड ठेसणं मा काम आहे. म्हणते काही म्हणते ते गंगीत सांगतो तिले गंमत. याले का हाय चला मोठा, याले म्हणणं काही, तिले म्हणणं काही, दुसऱ्या म्हणतो का मी काही, दुसऱ्यावर कोणाला हात उजारला का म्या? पण ते गंगी कशी आहे हा याले का हाय जाय काय म्हणते पाय, मुकाडान बस, बळबळ करीन तर ऐकून घे. आ, ओ, हो.
ऐकून येत का शिटू?
आ, ओ, हो आली आली.
माय बाई बाई अ, अ, माय जवळ बसल्या लय जीवावर आलं नाही. अ, म, म, ते ते माय आता शिटुलेच म्हणतीन का काही? माझ्यानंच झालं बाई का हो? इन बाई ह्या पा बाई म- माय आ- आता काही म्हणा बाई, मी काहीच नाही म्हणत, मला लय सरम लागून राहिले खरं तर. पण बाई तुम्हाला सांगतो, ह्या पा देवाच्या आण त्या बाईनं बाई लयच तसं तसं सांगितलं ना माय, मला कळलंच नाही थोड्या वेळ तर मलाच वाटलं खरंच आहे सारं त्या बाईन जे म्हणलं ते. बाई लय जिवाळ्यानं सांगितलं माय. हा ब- बाई आता तुम्ही काही म्हणा बाई, माई चुकीच झाली माय, आता घ्या एवढं सांभाळून. माय जवाई बोल सांगा माय, त्या पोरीचा काही दोष नाही त्याच्यात.
तसं काही नाही, ते त्याच्या जीवारच येते. त्याला वाटते कोण म्हटलंच नाही पाहिजे, कोणाला काही बोललं नाही पाहिजे. त्याला भांडण लय राग येते, त्याला भांडायचा लय राग येते. घरातच तर जरासं जरी ठासठूस झालं ना तर साऱ्यात पहिले त्याचाच मस्तक भनकते. <laughs> त्याचा स्वभाव तसा आहे, त्याला भांडण तंटा नाही आवडत म्हणून म्हणते तसा तो. पण जाऊ द्या, मी काय तुम्हाला दोष देत नाही. तुमच्या जागी मी बी असती ना बाई तर मला थोड्या वेळ वाटलंच असतं.
शेवटी पोरीसाठी कोणतेही मायबापाचं मन दुखतेच आणि मायबापाचं मन हे हळवच असते लेकीबाईसाठी. तिच्याविषयी तिच्या घराविषयी जसं काही ऐकलं तर कोणाला वाटते. आता माई बी पोरगी आहे, हा तिला तिचं जर मला कोणा काही सांगलं की मा पोरीले दुःख आहे काही, तर मला तर एका क्षणाला तर खरंच वाटेल ना माय की माय हाय का खरंच मा पोरीले काही दुःख. हा तसं काही नाही बाई, तुमचा काही दोष नाही त्याच्यात.
बाई अं, माय खरंच माय मला मला बी असंच काहीतरी वाटलं बाई. हं, पण बाई मी आता काही म्हणा बाई, पण मी लय सरबिंदा हाव माय. मा मनात तुमच्या लोकांविषयी असं आलं. माय शिटू म्हणेच म्हणे मा घरच्या लोकांविषयी असा विचारही नको करू म्हणे आई. अं, मावशी अं, खरं ना बाई, माय बाई अं, मला आता लय सरम लागू राहिली, पण मी आता काय म्हणून काय नाही मला माच कोण नाही राहिलं. एवढ्यानं घ्या माय निभून. अं, माय बाई लयच माझ्यानं झालं माय सारं. काय बाई ती बाई लयच बदमास का हो? लयच बदमास आहे माय. खरं ना माय, तिचा नवराही कावला तिले, कशी येशील ती बाई.
तुम्हीच विचार करा कशी शिंते तर लय अवदस आहे ती. पण आता काय करा, मोठ्या घरात आहे, मोठ्याची बायको आहे म्हणून सारेल दबेल राहा लागते असं आहे ते. मी नाही दबत तिले, अं, मी तर तिला अशी आडवे हातानच घेतो, अशी आडसट्टात सापडली मा ते की मी नाही बदत तिले काही. हे बाकीचे इले करते ते तेले बिचारेले उसनं पासण्याले म्हणा का तिच्या दारात जा लागते म्हणून. मला काय तिच्या हे घेणं आहे, मी साजरी घेत असतो तिले, माया नाही लागत ते. पण अशी अशी मग मागून काळे डावे करते ते, मा तोंडावर काही नाही बोलत, मा मांग मग अशी मग माय फुटाने फोडते, अशी आहे ते बदमास.
हो ना बाई, लय राग करते पण ते बाई तुमच्या घराचा. तुम्हाला सांगतो ह्या बा बाई, लय म्हणजे लयच राग करते ते तुमच्या घराचा. इतकं उन्हं धुणं काढते इतकं माय की खरं सांगतो ना बाई ह्या बा की म्हणजे लयच काळ्या पाण्यातच पाहते ते तुमच्या घराले.
माहित आहे मले, माहित आहे मले ते. माया न नवजात लेकराले बिचारा अजून मायाच्या पोटातच आहे. हा माया वंशाच्या दिवावर तिची वाईट नजर होती, मग इतकी तर हे आहे ते खलकट मनाची, काय सांगता आता, जाऊ दे. हं. म्हणून तर मी तिला दारात नाही उभी करत.
आता माय बाई
मग तुम्हाला का कमी वाटून राहिली का ते? लय हरामखोर आहे ते, म्हणूनच तर काढली साजरी. आता पाहते आता अजूनही काही बदत नाही अशी मी दोन खेप काढलेला आहे, पण तुम्हाला सांगतो मला माहिती आहे ना ते ते लयच लयच हे आहे ना बाई, बज्जडच आहे निरा. नाही तर एखादी बाई एखादी बाई तर अशी तोंडावर तोंड नव्हती टाकत निरा, पण हे हे तर लय बेसरम आहे.
काय सांगायचं आहे काय नाही ते तुझ्या मावशीला सांग. आता डबल गावात तिसरा कोणी येईन त्याला काही सांगीन मी तिकडे दारू पिऊन पडेल होतो, तुम्ही मावशी जाईन तपास करायला. हा काय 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 रस्त्यावर पडेल आहो आम्ही, लोक काही सांगतील हे ते विश्वास ठेवतील. चौकशी करा म्हणा, अजून जा, अजून टाइम नाही गेला.
काही बोलता का व?
काही बोलता का काही बोलता, बरोबर आहे ना? हा बरोबर आहे ना? मग मग आता लोक आहेत ते लोक सांगणारच आहेत, लोक बोलणारच आहेत, दुश्मन राहतात सारे का दोस्तच राहतात का? हा सारे तारीफच करतील का? सारे घराणी करतील. पण आपण कायच्यावर विश्वास ठेवा कायच्यावर नाही हे बी आपल्याला समजलं पाहिजे ना.
म- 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 मावशीले काय
नाही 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 कोणाला काय ले हो, कोणाला काही घेणं देणं नाही, चालल्या सगळ्या गावात आता हसा नाही. तर तुले तुले सांगेले काय झालं की बा मावशी तुला बाईनं काही सांगू, मी सांगतो ना का तोच मनात आहे काही, तुला तर वाटते काही की तो मावशी तपास करावा चौकशा करावा मला काही सांग ना मग. हा सांग, मी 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 करून घेतो तपास स्वतःचा. हा काय तुला वाटते का काही, तू फसली वाटते काय?
बाई बाबा करता का वा? मला काय वाटणार आहे काही?
मग तुला सांगायला काय झालं तर? तोंड नव्हतं का तुले? हा तशी तुला बडबड बडबड करत राहतं, मग हे सांगायला काय झालं तुले? काय इतकं वाढलं असतं? तुले अक्कल अशी तर ना, तुले तर अक्कल कवडीची नाही बिनडोक्षाचे.
तिला काय बोलून राहिला रे? तिला काय बोलून राहिला? तिचं काय घेणं देणं आलं?
मग का तुले बोलू? तुले तर कोणी म्हणू शकत नाही काही. हा तुला काय का हातात पवित्राच घेतला का काय माहित? याले सुधरवतो त्याले सुधरवतो, याले कांटी त्याले कांटी, याले मारते त्याले मारते. का लोक आहेत ते लोक बोलतच असतात, लोक बोलण्याकडे आपण लक्ष देत असतात का? तुले कोणा सांगावं हे? अन मावशी तुम्हाला काय वाटलं तर मला विचार लागत होतं ना स्पष्ट. हा मी सांगितलं असतं तुम्हाला.
मामा अशी काही नको म्हणू.
अं, ब- बापा जवाई बा, अं, चुकलंच बापा. अं, तसं काही नाही बापा मा मनात, पण पण चुकलं बापा, एकदा माफ करा.
नाही मी म्हणत नाही कोणाचं चुकलं का कोणाचं बरोबर आहे का, मी म्हणत नाही काही, पण मी एवढंच म्हणतो तुम्हाला जर काही वाटलं होतं तर मग मला विचारायला लागत होतं. हा मी सांगलं असतं तुम्हाला स्पष्ट का आहेत कोणते शोक कायचे आहेत, कोणते गुण कायचे आहेत, काय का आहे, तर ते म्या सांगलं असतं ना तुम्हाला.
बस झालं रे, शिल्लक नको बोल जास्त, बस झाला. जाय हातपाय धुई जाय. आला नाही तर बसते बाडबाड करा. तुला माहित आहे काही? मला मी पाहून घेईन ते गंगीन, मी मला पाहत बसेन. शिल्लक नको बोलत जाऊ जास्त.
अ, अ, नाही नाही माय बाई, इन बाई, तुम्ही त्याला काही म्हणू नका. आता चुकलं माय मालच, अं, त्याच्याच्यानं झालं माय हा एवढा तमाशा. बापा जवाई बा, अं, त्या शिटूचाही काही दोष नाही बापा. तिनं मला सांगलं, तिनं मला सांगलं सगळं. अन पण ते एवढं घाई घाई गडबडीत झालं, तुम्ही काही म्हणा. अं, पहिले माया डोक्यात राहिलं, शेवटी म्या गोट काढली शिटूजवळ, तिनं मला स्पष्ट स्पष्ट सांगलं. पण ते मग तास लागे ह्या बाई आल्या, या बाईले बी तिकडे सांगलं कोण, आणि ते सारं बापा एकाच झालं, म्हणून हा असा तमाशा झाला. अं, या साऱ्याला दोष मास आहे बापा. अं, एक डाव माफ करा, आता हे काही म्हणू शकत नाही, एवढंच म्हणतो बापा की माफ करा. अन् ज- ज- जाऊ दे बाबा, मनातलं काढून टाका. मा बी मनात काही नाही, तुमच्या बी मनात काही नका ठेवू. म- मी मी म्हणतो अं, जावई बा, अं, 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 जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. आता काय आता काय म्हणा, आता काय समजून नाही राहिलं बाबा मला. तुम्ही मला मला एकासारखे अं, एक डाव माफ करा बापा.
पण मामीजी माफ करा आणि सजा द्या ते तसं काहीच नाही ना. मी एवढा मोठाच नाही ना की माझ्यापेक्षा मोठ्या लोकांना मी सजा देईन का माफ करीन. पण मला म्हणणं आहे कोणाच्या बी मनात काही बी हो, मला मनात येईन काय काही, मग मी बी स्वतःच विचारीन ना, आपल्या लोकांजवळ विचारून आपण ते गैरसमज दूर करावं ना, बोलून बोलून विचारून सांगून पुसून तरच होईल ना. का असं असंच निरा काही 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 असं असते. लोक काय आहे, लोकांचं कामच आहे, लोकांना काय धंदा असते, कोणाला कोणाला चांगलं दिसलं हा लोकांचं कामच ते आहे. मग आपण का ते लोकांना नांदी लागाव का? हा सकाळी उठून सुटून कोणी काही म्हणेन, मग का करून बसणार का तुम्ही? हो का असं का माय म्हणत? हा काय निरा.
अं, हो हो बापा, अं, चुकलंच बापा. आता काय म्हणावं, आता खरंच चुकलं बापा.
पण स्पष्ट स्पष्ट विचारायची काही हिंमत झाली नाही, खरं सांगतो. आणि काही कळलंच नाही. आणि त्या त्यातल्या त्या संकाचा बाई बा आता तुम्हाला मी काही लपवत नाही तुमच्याजवळून. मग पण त्या दिवशी मी घरी आले की नाही आणि हिनं गोंड उचलला आणि तुम्ही इले बोलले आणि बाई बी होतीच होत्या. आणि मला असं वाटलं बापा की ते बाई म्हणते ते खरंच आहे का, आणि खरंच मी घरी नाही तर तुम्ही दोघं मायले का मा पोरी संग भांडून राहिले का, असंच मला वाटलं. अं, त्याच्याच्यानं ते अं, जसं स गैरसमज जसा पक्काच झाला असं म्हणा बापा. अं, पण ते आता काय आता काय म्हणून काय नाही, मलाच मग कोण नाही राहिलं. पण ते हळ्या बशाची आणि डांग मोळ्याशी. आणि त्याच दिवशी तुम्ही इले बोलले आणि मी बी तिकून आली आणि बाई बी होतीच होत्या आणि त्या बाईने बी असं सांगलं की अं, ते ल- सुनीले त्रास देतात, मारतात, नवरा बी मारते. आणि मला बापा ते खरंच वाटलं जसं.
अरे बा मामीजी, तुम्हाला काय वाटलं काय नाही ते स्पष्ट विचारत जा. तुम्हाला काही वाटू, काही कोणी सांगू, स्पष्ट येऊन विचारायचं, स्पष्ट मला विचारायचं डायरेक्ट. मला राग नाही आहे काही, मला खराब नाही वाटणार की तुम्ही असं कसं म्हटलं मला. पण मा म्हणणं आहे ते जागच्या जागी मिटवत जात जा. तुम्हाला वाटलंही ना काही की तुमची पोरगी लय फसली बा आणि तुमची पोरगी काय आहे बा, हा तर ब- स्पष्ट विचारा ना, तुमच्या पोरीला विचारा, मला विचारा. हा? ते ते लोकांच्या बोलण्यावर लक्ष नका ठेवू फक्त, इतकं मा म्हणणं आहे. तिला विचारा ना, विचारा तिला काय दुःख आहे, का आहे, किती फसली ते, किती कावली का काय आहे ते, किती सळईची चटकी, हा सळईची चटकी दिली किती बसले, विचारा दिले मा तोंडावर विचारा ना, मग सांगा. हा हा बा होय लय फसली का तू, काय आहेस काय सळईची चटकी आहेत का तुला, ती मारते का नवरा तुला भांडण करून दारू पिऊन, सांग ना तो मावशीला काय आहे तर.
पाहू आई पा कशी म्हणतात. दिनू बस झालं म्हटलं ना तुला ना.
बापा जावाई बा, ह्या बा एवढ्यानं शांत व्हा. अं, तिचं काहीच नाही, तिनं तर बापा तुमचं तो गोडवे गाता गाता ते थकत नाही, लय कौतुक करते. तेच काय त्याचा बापही करते बापा. पण माझ डोक्यात आलती हे खुटपता त्या बाईनं घातली, ते कुठे भेटली बिचारी मले, मला कायचा सूळ उगवला तिनं तर बापा. म्हणून मा मनात आलं काही मास पाप आहे काही. तुम्हाला सांगतो जवळ बा, मा पोरीनं काहीच नाही सांगलं तुमच्या विषयी तर बरं काहीच नाही बापा, नुसतं कौतुकच सांगते ते. ते काही दुखात नाही बापा, लय सुखात आहे तुमच्या घरी. अं, याच्या पुढे बी तिला असं सुखात ठेवा बापा. अं, आता मा मा राग तुमच्या मनात असला तर असू द्या, पण मा पोरीवर नका निघू देऊ की झालं.
जाऊ दे ना व, बस झालं ना. मी काय कधी काय म्हटलं का बाप्पा? आ? आता मावशीने बी म्हटलं ना सॉरी. आता त्या गंगू काकून तिला काही सांगितलं म्हणून तिला वाटलं ते मी काळजी करते म्हणून तिच्या मनाला वाटलं तसं. आ- आता तिनं काय का तुमच्यावर काही आळ थोडी घेतले, अं, पण ते ते मला काळजी पोटी तिच्या मनात आलं तसं, म्हणून तिनं कोणाला थोडी म्हटलं, कोणाला म्हटलं का तिनं? न तिच्या मनातल्या मनात बसली बिचारी विचार करत. अं, बाकी तिनं काय म्हटलं का? हा दिनू बस झाला, आता विषय मिळून टाक. तुला काही घेणं नाही त्यातला. मी आणि ते गंगू आणि ते आमचं आम्ही पाहून घेऊ, तुला याच्यात पडायची गरज नाही. चला हो बाई, तुझा बाई चला.
आ हो अ, बापा जवळ बा, अं, जाऊ दे बापा, हा जाऊ दे, मनातलं काढून टाका बापा. माशीटूचा काही दोष नाही बरं बापा, तिनं मला काहीच नाही सांगलं, तिनं चांगलं सांगलं बापा तुमच्या विषयी, नुसतं चांगलं सांगलं बाई.
जाऊ
लढ नको माय.
शेटू, चाट होय, तोंड धुई दे, चाट होय बरं. हो, तुम्ही घेता का हो चहा?
मला नाही पाहिजे आणखी, तुम्हीच करा आणि प्या.